शेवटच्या टप्प्यात भाजपची प्रचारात मुसंडी, पक्षश्रेष्ठींकडून दररोज आढावा आणि महायुतीच्या मित्रपक्षांची भक्कम साथ. SANGLI लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी पक्षाच्या सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनी एकसंघ शक्तीने प्रचारात मुसंडी मारली आहे. आजी माजी आमदारांसह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या रोजच्या कामकाजाचा आढावा वरिष्ठांकडून घेतला जात आहे. महायुतीच्या मित्रपक्षांची भक्कम साथ लाभलेली असून मतदारसंघात उत्सवाचे वातावरण आहे. घरभेटी, सभा, बैठकांचा धडाका सुरू आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री महंत योगी आदित्यनाथ, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभा झाल्या असून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे 2 दिवस SANGLIच्या दौऱ्यावर आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये वेगळं चैतन्य निर्माण झाले. पक्षनिरीक्षक केंद्रीय अर्थमंत्री राज्यमंत्री भागवत कराड सर्व निवडणूक प्रचार प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत. जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील आणि शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग सर्व मतदारसंघातील नेते कार्यकर्ते यांच्याबरोबर समन्वय साधत आहेत. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी जिल्हाभर प्रचार दौऱ्यात सहभाग घेतला आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात त्यांनी प्रचाराचे काटेकोर नियोजन केलं आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांनी आपल्या विधानसभा मतदारसंघातील सर्व यंत्रणा कामाला लावली आहे. SANGLI मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील आजी माजी नगरसेविका नगरसेवक यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.